नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. हातगावात दलित वस्ती घोटाळ्याचा आरोप, 2.25 लाखांचा अपहार, ग्रामपंचायत विरोधात आंदोलन पाचव्या दिवशीही सुरू. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक 19 जुलै 2025. मूर्तिजापूर तालुक्यातील हातगाव ग्रामपंचायतीमध्ये दलित वस्ती सुधार योजनेतील 2,25,000 रुपयांच्या कथित भ्रष्टाचारावरून सध्या तीव्र आंदोलन सुरू आहे. विविध मागण्यांसाठी ग्रामपंचायत हातगाव येथे सुरू असलेल्या धरणे आंदोलनाचा आज पाचवा दिवस असून या आंदोलनात ग्रामपंचायतीतील विकासकामांच्या नावाखाली मोठ्या भ्रष्टाचाराचा मुद्दा प्रकर्षाने समोर आला आहे. दलित वस्ती सुधार योजनेत अपहाराचा आरोप. आंदोलक सुरेश जोगळे, माजी सैनिक, यांनी थेट आरोप केला आहे की दलित वस्ती सुधार योजनेंतर्गत आलेल्या निधीमध्ये मोठा अपहार झाला आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल आणि निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली आहे.
सुरेश जोगळे, माजी सैनिक तथा विदर्भ राज्य आंदोलन समितीचा जिल्हाध्यक्ष व स्वतंत्र भारत पक्षाचा जिल्हाध्यक्ष, शेतकरी संघटनेचा मी माजी जिल्हाध्यक्ष. मी गेल्या 2,25,000 रुपयाचा जो हातगावमध्ये दलित वस्तीमध्ये जो भ्रष्टाचार केला, कोणतंही काम न करता जे पैसे काढले, त्याचा मी माहितीच्या अधिकारात सर्व माहिती घेतली असता असं आढळून आलं की कोणत्याही प्रकारचं काम न करता पैसे काढलेले आहे. मी सतत गेल्या 3.5 वर्षापासून याबाबत ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि त्याच्यानंतर आपल्या पंचायत समितीच्या मार्फत मी अनेक पत्र दिले. माझ्यापाशी संपूर्ण जवळपास 40 ते 50 पानाची फाईल बनलेली आहे. त्यांचे पत्र, माझे पत्र हे सर्व माझ्याकडे आहे. आणि चौकशीमध्ये सिद्ध झालं की 2,25,000 रुपये परस्पर काढले म्हणून हे सिद्ध झालं, त्यांचे पत्र आहे. परंतु काय होत आहे की जे हे पंचायत समितीमधून पत्र पाठवतात शिवला आणि शिवसाहेब पत्र पाठवतात यांना, हे मधातच खेळ होऊन राहिला. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं जर समजा सिद्ध झालं तर माझं म्हणणं आहे की ज्याच्यावर सिद्धता झाली त्याची संपूर्ण चौकशी करून आणि ते पैसे कोणाकोणं घेतले आणि ज्याच्या नावावर आलेले आहे, ज्याच्या सहीनं जे पैसे काढले त्यात तर झालेलंच आहे. परंतु हे चौकशीत काय करत आहे की जे ग्रामसेवक जे मय्यत आहे त्यांच्या नावावर टाकून देतात आणि म्हणतात की बा त्या मय्यतच्या याच्यामधून आम्ही पेन्शनमधून आम्ही ते वसूल करणार किंवा वसूल केले. परंतु ग्रामपंचायतला विचारलं असताना ते म्हणतात की आमच्याकडे कोणतेही पैसे आमच्या खात्यावर आलेले नाही आहे. आणि ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांना आतापर्यंत कोणतीही तक्रार केली नाही की बा आमच्या ग्रामपंचायतमधून पैसे म्हणजे गहाळ झाले किंवा काम झालं नाही किंवा काही झालं नाही. याचा अर्थ असा होतो की संगनमतानं केलेला हा भ्रष्टाचार आहे. मग याला चौकशी करताना पंचायत समितीमध्येच कोणतेच कागदपत्र उपलब्ध नाही म्हणतात. मग कागदपत्र उपलब्ध नाही आहे तर मग चौकशी काय केली? जर समजा मयत जर ग्रामसेवक होते तर त्या मयतच्या याच्यात पंचनामा कोणी केला?
पंचनामा केला तर त्याच्यावर का कारवाई केली नाही, हा माझा मेन मुद्दा आहे. हा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. माझं एकच मत आहे, या माध्यमातून याचा भ्रष्टाचार मी 3.5 वर्षापासून याला पत्रव्यवहार करत आहोत. शेवटी मला या मुद्द्यावर आणि गावात दिसून आला की खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे, म्हणून मी या धरणे आंदोलनाचा, मी या आंदोलनाचा ह्या स्वीकारलेला आहे. आणि मी जोपर्यंत हे माझे मुद्दे आहेत, संपूर्ण माझा हिताचा, संपूर्ण लोकहिताचे हे प्रश्न आहे आणि लोकहिताचे सगळे मुद्दे आहे. आणि आपण आता पाहतच आहात, आता सगळ्या लोकांनी तर तुम्हाला सांगितलेलं आहे की बा काय काय प्रॉब्लेम आहे, कोण्या वार्डमध्ये कसा प्रॉब्लेम आहे, कशा आहे. कारण की साधारण लोकाला समजत नसतं, साधारण लोक बोलत नाही. आणि हे लोक काय करतात, दलाल लोक हे त्यांचं तोंड दाबण्याचा प्रयत्न करतात. आता मी आंदोलन करत आहे, मला दाबण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या आता मी 5वा दिवस हा इथं बसलेला आहो. कोणताही प्रशासकीय अधिकारी इथं ठोस येऊन आम्हाला येते नाही. फक्त BDO आले आणि मी 10 दिवसात चौकशी करतो असं एक पत्र दिलं. परंतु मी त्यांना सांगितलं की जोपर्यंत याची चौकशी होत नाही किंवा जोपर्यंत याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. आणि मी जोपर्यंत सगळे मुद्दे, पाचही मुद्दे घेऊन मी ही लढाई जोपर्यंत हे लागत नाही किंवा ज्याच्यावर चौकशी करून कारवाई होत नाही तोपर्यंत मी उठणार नाही आणि मी हे आंदोलन जारी राखणार. जर हे आंदोलन, माझं आंदोलन जर समजा दाबण्याचा प्रयत्न केला तर मी उपोषणाचा इथूनच उपोषणाचा आंदोलनाचा मी जाहीर करणार आणि त्याच्या तीव्र आंदोलन होणार.
नागरिकांच्या मूलभूत समस्यांचा पाढा. गावातील नागरिक अनेक मूलभूत समस्यांना तोंड देत आहेत. प्रकाश सुखदेवराव उंबरकर.
याचे पैसेच नाही भेटले त्या याचे मस्टरचे.
आतापर्यंत एक रुपये नाही भेटला?
नाही, मस्टरचे फक्त एक मस्टर भेटलं बस. ती त्याने दिली नाही सामनेवाल्यानं.
किती किती भेटायला पाहिजे होते ते?
आम्हाला भेटायला पाहिजे होते त्यांनी 22,000 रुपये.
तुम्हाला एक रुपये नाही भेटला का?
नाही, एक रुपया नाही भेटला.
हे असं किती लोकांसंग झालं गावातील?
हां, असे भक्कम जण आहेत, आम्हाला भेटलं नाही, आम्हाला भेटलं नाही, पण स्वतः मुलीच नाही भेटलं.
गावातील किती लोकांसंग? तुम्हालाही भेटलं नाही?
नाही.
तुमचं पूर्ण नाव काय?
प्रकाश उद्धवराव उंबरकर.
तुम्ही कोणत्या गावाला राहता?
आणि हातगाव.
भीमराव पांडुरंग इंगळे.
काय झालं, काय काय सांगता तुम्ही?
हे म्हणणं आहे की बाबा गड्डा केला हो, त्याच्यापासून मला लय त्रास आहे.
बरं, गड्डा कुठं केला काय?
घरामागं.
अच्छा.
आणि इकडून रोड काढ.
अच्छा, तुमचं नाव काय?
भीमराव पांडुरंग इंगळे.
अच्छा, तुम्ही कुठं राहता?
इथंच पास.
हो ना, कोणत्या गावाला?
हेच गाव.
तुमचं गाव कोणतं आहे?
गाव
हातगाव. अच्छा, तुमची समस्या अशी आहे की तुमच्या घराच्या मागे एक पाणीचं डोबरं साचलेलं आहे.
हो हो.
किती दिवसापासून साचलेलं आहे ते?
मागच्या वर्षापासून.
मागच्या वर्षापासून.
आणि हरिभाऊ शेकार यांचा
बोलत आहोत. वारंवार याले सांगतो का नाली करा म्हणून, नाली काही करत नाही. हे गजानन तायडेच्या घरापासून तर किशोरचे शेकारच्या घरापर्यंत अशी नाली करण्यात या असं हमेशा वारंवार मी बोलतो याले, पण हे काही कैल्या काही ऐकून नाही राहिले. आखरी आखरी म्हणतात का बा जे होईल ते करून घ्या, जे होईल ते करून घ्या. एका जणानं ते पाणी जाऊन राहिलं तर घरातनी पाणी जाताना एका जणाला मी मेंबराला म्हटलं तर मेंबर म्हणून राहिला होता का काहीच नाही, तुमच्या इकडे रोड आलेला आहे, नाली झालेली आहे. एका जणानं मुरुम टाकला तर त्याला काय म्हणे का मुरुम कायले टाकला म्हणे तुम्ही तिथं, असं यांनी सांगितलेलं आहे. वार्ड नंबर 5मध्ये.
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत हातगाव.
अनेक ग्रामस्थांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले की ग्रामपंचायतीने बांधलेल्या शौचालयांना पाणी येत नाही, तर काही गरीब घरांना अद्याप शौचालयेच मिळालेली नाहीत. काही घरांच्या मागे घाणीचे साम्राज्य पसरले असून साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे, अशी भीषण परिस्थिती आहे. याबाबत प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन उपाययोजना करावी, अशी मागणी नागरिक आणि आंदोलकांनी केली आहे. ग्रामपंचायतीतील या कथित भ्रष्टाचाराची आणि गावातील मूलभूत सुविधांच्या अभावाची चौकशी करून याला जबाबदार असलेल्या दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी सध्या जोर धरत आहे. जोपर्यंत यावर ठोस कार्यवाही होत नाही, तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील, असा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
Manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.